पाणीपुरी करणं खूप तामझाम वाटत असेल तर माझ्या या पद्धतीने एकदा तुम्ही ही पाणीपुरी जरूर बनवून बघा. अगदी सोपी, सुटसुटीत आणि साधी पद्धत आहे, ज्यामध्ये गॅस न पेटवता अगदी 10 मिनिटांमध्ये आपण ही सगळी तयारी करू शकतो. तर नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हे असं चटपटीत चविष्ट पाणीपुरीचं पाणी खूप सोप्या पद्धतीने अगदी सुटसुटीत अशी ही पद्धत आहे. 5 मिनिटांमध्ये आपण हे पाणीपुरीचं पाणी बनवू शकतो गॅस न पेटवता. अगदी लहान मुलंसुद्धा बनवतील इतकी अशी ही सोपी रेसिपी आहे. चला तर मग ही चटपटीत पाणीपुरी कशी करायची ते बघूयात. तर यासाठी इथे मी 1 वाटी चिंच घेतलेली आहे. तर ही चिंच आपण एक 5 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तर या चिंचेमध्ये तुम्हाला थोडंसं मीठ दिसत असेल तर चिंच जास्त दिवस टिकावी यासाठी मी मीठ घालून ठेवते. तर ही चिंच आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर अगदी 5च मिनिटे ही चिंच मी भिजवून घेणार आहे. तर इथे गरम पाण्याचा वापर न करता थंड किंवा साधं पाणी घालूनच मी ही चिंच भिजवायला ठेवते आणि अगदी 5च मिनिटे ही चिंच मी भिजवण्यासाठी ठेवून देते. तर ही चिंच अगदीच 2 मिनिटे तुम्ही जर भिजवून घेणार असाल तर उकळलेलं पाणी या चिंचेमध्ये घाला आणि अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये तुम्ही ही चिंच लगेच वापरण्यासाठी घेऊ शकताय. तर एक 5 मिनिटं ही चिंच मी बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण इतर तयारी करूयात. तर इथे मी साधारण एक मूठभर कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडासा काड्यांचा भाग यामध्ये मी घेतलेला आहे आणि इथे मी अर्धी मूठ पुदिना घेतलेला आहे. पुदिनासुद्धा निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये सुद्धा मी काड्यांचा थोडासा भाग घेतलेला आहे. यानंतर इथे मी आलं घेतलेलं आहे. एक अर्धा इंच आलं इथे मी साल काढून तुकडे करून घेतलेला आहे आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे पाणी तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकताय. तर हे पाणी मी लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे मिरचीचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. तर याच्यासोबतच आपल्याला लागणार आहे गूळ. तर या वाटीने 1 वाटी मी चिंच घेतली होती आणि याच वाटीने 1 वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही साखरेचा वापर केला तरी चालू शकतं. आणि हे पाणी तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही हे गुळाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवून घेऊ शकता. तर आपण ही जी चिंच भिजायला ठेवली होती तर छान चिंच भिजलेली आहे. अगदी 5च मिनिटे ही चिंच मी भिजवून घेतलेली आहे. यापेक्षा जास्त वेळ चिंच भिजवायची आपल्याला अजिबात गरज नाही. तर इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं छोटं भांडं. तर हा जो गूळ आहे तो आपल्याला चिरून, खिसून किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घ्यायचा आहे, कारण हे आपण मिक्सरला फिरवणार आहोत, त्यामुळे मिक्सरवरती लोड पडायला नको. सगळा गूळ भांड्यामध्ये काढून घेतला आणि आता ही भिजवलेली चिंच सगळी काढून आपल्याला या भांड्यामध्येच घालायची आहे. तर हे पाणी आपल्याला आत्ता वापरायचं नाही आहे, पाणी आपण बाजूला ठेवूयात, नंतर या पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे.
तर आता याच्यामध्येच आपण हे घेतलेलं सगळं साहित्य आहे, तर हे कोथिंबीर, पुदिना, आलं, मिरची हे सुद्धा या भांड्यामध्येच आपण काढून घेणार आहोत. तर इथे आपण गोड पाणी आणि तिखट पाणी दोन्ही वेगवेगळं न करता चटपटीत असं एकच पाणी बनवणार आहोत, ज्याची चव अतिशय सुंदर लागते. तर घेतलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. सगळं साहित्य घरामध्ये जर उपलब्ध असेल तर अगदी 5 मिनिटांमध्ये आपण हे पाणी बनवून तयार करू शकतो. तर आता याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे घालते आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाणी न टाकता व्यवस्थित असं हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. चिंच भिजवलेल्या पाण्याचा वापर आता आपल्याला इथे करायचा आहे. तर हे पाणी थोडंसं आहे त्यामुळे मी सगळंच एका वेळेला घातलेलं आहे. तुम्ही घेतलेलं पाणी जर जास्त असेल तर गरजेपुरतंच पाणी घाला, राहिलेलं पाणी नंतर वापरता येईल. तर आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी खडे मीठ साधारण 1 चमचाभर घातलेलं आहे आणि चिंचेमध्ये थोडंसं मीठ होतं तर त्यामुळे मी अगदी चमचाभर इथे मीठ घातलेलं आहे. नंतरसुद्धा आपण थोडंसं मीठ वापरू शकतो. तर हे सगळं मिक्सरला मी पुन्हा एकदा छान फिरवून घेतलेलं आहे. छान अशी ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आता ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर हे मिश्रण जास्त घट्ट आहे, तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊयात. तर हे मिश्रण गाळून घेणं खूप गरजेचं आहे. चिंचेचा, पुदिना, कोथिंबीरच्या काड्यांचा चोथा यामध्ये राहू शकतो आणि गाळून न घेता तुम्ही हे मिश्रण असंच वापरलं तर हे पाणीपुरीचं पाणी पिताना तो चोथा तोंडामध्ये लागू शकतो आणि ते टाळण्यासाठी हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती ही चाळण ठेवलेली आहे आणि हे आपण मिश्रण जे बनवलेलं आहे तर हे सगळं मिश्रण यामध्ये घालून हे मिश्रण आता आपण गाळून घेणार आहोत. पाणीपुरीचं पाणी बनवण्याची सगळ्यात सोपी ही पद्धत आहे. मनात येईल तेव्हा अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही हे पाणीपुरीचं पाणी बनवू शकताय. तर इथे मी सगळं मिश्रण छान गाळून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला जे काही थोडंसं मिश्रण लागलं होतं त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित ढवळून यामध्ये मी घातलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मी गाळून घेतलेलं आहे आणि हा चोथा जो निघालेला आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय हा कोथिंबीरच्या काड्यांचा, पुदिन्याचा आणि चिंचेचा चोथा इतका निघालेला आहे. तर हा टाकून द्यायचा आहे आणि इथे आपलं हे जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे चिंच, गूळ आणि इतर साहित्याचं जे प्रमाण मी घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये साधारण 1 ते 1.5 लिटर हे पाणीपुरीचं पाणी आपण बनवू शकतो. तर पाणी मी थंड करायला फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता याच्यामध्ये आपल्याला छान थंडगार पाणी घालायचं आहे. साधारण 1 लिटर पाणी यामध्ये मी घालते. तुम्हाला जर हे पाणीपुरीचं पाणी अगदी सौम्य फ्लेवरचं करायचं असेल तर 1.5 लिटर पाणी तुम्ही इथे बनवू शकताय. तर हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घेते आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त चटपटीत असं हे झटपट पाणीपुरीचं पाणी आपलं बनवून तयार झालेलं आहे. गॅस न पेटवता, खूप तामझाम न करता हे मस्त चटपटीत पाणीपुरीचं पाणी आपलं तयार झालेलं आहे. तर हे पाणी अजून चटपटीत होण्यासाठी अजून काही जिन्नस आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे पाव चमचा मी हिंग घातलेला आहे, त्यानंतर पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा इथे मी काळं मीठ घालते, साधं मीठ मी आधीच वापरलेलं आहे. तर आता घातलेलं सगळं साहित्य पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या पाण्याची चव घेऊन बघायची आहे आणि तुम्हाला जर पाणी हे जर जास्त आंबट किंवा जास्त गोड वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी वाढवू शकताय किंवा तुम्हाला अजून गोड पाणी हवं असेल तर यामध्ये थोडंसं गूळ किंवा साखर तुम्ही वाढवू शकताय. त्याचबरोबर यामध्ये घातलेलं हिंग, चाट मसाला, काळं मीठ याचा फ्लेवर जर तुम्हाला जास्त हवा असेल तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये वाढवू शकताय. तर हे मस्त थंडगार चटपटीत हे पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही बर्फाचे खडेसुद्धा घालू शकताय. आणि आता वरून थोडीशी बुंदी आपल्याला घालायची आहे, याच्याशिवाय तर हे पाणीपुरीचं पाणी अपूर्णच आहे. तर इथे मस्त चटपटीत चवीचं थंडगार पाणीपुरीचं पाणी अगदी सोप्या पद्धतीने 5 मिनिटांमध्ये बनवून तयार झालेलं आहे. तर ही अगदी सोपी पद्धत वापरून तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे पाणीपुरीचं पाणी जरूर बनवून बघा. तर हे तयार झालेलं पाणीपुरीचं पाणी थोड्या वेळासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे छान अजून थंडगार होईल आणि तोपर्यंत आपण इतर तयारी करूया. तर इथे मी उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तर इथे आपण बटाट्याचा मसाला बनवत आहोत. यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, काळं मीठ थोडंसं घातलेलं आहे. यानंतर चाट मसाला थोडासा घालते. यासोबतच इथे मी भाजलेल्या जिऱ्याची थोडीशी भरड घालते, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालते. तर ही मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडीफार कमी किंवा जास्त करू शकताय किंवा तुम्ही याच्यामध्ये चटपटीत तयार केलेलं पाणीपुरीचं पाणी अगदी थोडंसं घालून छान मिक्स करून घेतला तरी चालेल. तर आता हे घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. बटाटा घातलेले सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर थोडीशी चव बघू शकताय. तुम्हाला जर तिखट मीठ अजून हवं असेल तर घालून छान मिक्स करू शकताय. तर हा बटाट्याचा मसाला आपला छान असा बनवून तयार झालेला आहे. तर हा मसाला आपण आता बाजूला ठेवूयात आणि आता आपण पाणीपुरी बनवणार आहोत. तर पाणीपुरीसाठी लागणारी ही पुरी मी आधीच बनवून ठेवलेली आहे. तर अगदी मस्त टम्म फुगलेली, मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी ही पाणीपुरीची पुरी कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. तर अशी ही मस्त टम्म फुगलेली पुरी आपली तयार आहे आणि चटपटीत असं हे थंडगार पाणीपुरीचं पाणी तयार आहे. यासोबतच आपण बनवलेला हा बटाट्याचा मसाला तयार आहे. यासोबतच इथे मी खारी बुंदी घेतलेली आहे, बारीक शेव घेतलेली आहे आणि यासोबतच आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. तर आता आपण पाणीपुरी बनवूया. तर इथे मी एक पुरी घेतलेली आहे आणि याला अशा पद्धतीने तोडून घेतलेला आहे. तर आता सगळ्यात आधी याच्यामध्ये आपण बटाट्याचा जो हा मसाला बनवलेला आहे तर हा बटाट्याचा मसाला भरून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर घालणार आहोत. त्यानंतर थोडीशी खारी बुंदी घालायची आहे, बारीक शेव घालायची आहे. बटाट्याचा मसाला, कांदा, शेव, बुंदी घालून ही मस्त अशी पुरी आपण भरून घेतलेली आहे.
आणि आता याच्यामध्ये छान चटपटीत असं हे पाणीपुरीचं पाणी घालायचं आहे. तर इथे ही मस्त अशी ही पाणीपुरी आपली बनवून तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही पाणीपुरी जरूर बनवून बघा. तर अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने बनवलेली ही पाणीपुरी आपली बनवून तयार झालेली आहे. अतिशय सुंदर अशी ही पाणीपुरी आपली बनवून तयार होते. गॅस न पेटवता मनात येईल तेव्हा अगदी 5 मिनिटांमध्ये आपण हे पाणीपुरीचं पाणी बनवू शकतो आणि हवं तेव्हा या पाणीपुरीचा स्वाद घेऊ शकतो. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा ही पाणीपुरी जरूर बनवून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.